झटपट चमचमीत असं ढाबा स्टाईल मसाला पनीर, कमी मसाले वापरून एकदम भन्नाट चविष्ट असं लागणारं पनीर रेसिपी नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर भन्नाट असं चविष्ट हे पनीर झालेलं आहे, ते बी कमी मसाले वापरून आहे ना, मसाले जास्त न घेता एकदम कमी मसाले वापरून हे पनीर मी रेसिपी बनवलेली आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता मित्रांनो आपण रेसिपी स्टार्ट करू. तर मित्रांनो त्यासाठी काय करावं लागते आपल्याला, मी मी ना साधारणतः मस्त दोन चमच असे धनिया घेतलेले आहेत. धनिया हा चांगला मस्त आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त करपट करू द्यायचा नाही. हे प्रोसिजर ना आपल्याला व्यवस्थित करावं लागते आहे ना. तर धनिया असा भाजा लागते ना की जास्त जळला नाही पाहिजे, थोडासा हलकासा. आणि त्याच्यामध्ये मी तीन मस्त लाल मिरच्या टाकल्या वाळलेल्या, तेव्हा मिरच्या बी मस्त भाजून घ्यायच्या आहेत. हे मिरच्या मी कशासाठी टाकल्या माहीत आहे का, कारण थोडंसं म्हणजे असं वाळल्या मिरच्याचं ना थोडा हे आली पाहिजे, चव आली पाहिजे यासाठी आहे ना. मिरच्या भाजून घेतल्या व्यवस्थित. आणि एक कांदा कापला, मस्त कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. जास्त काळं काळं कुट्ट बिलकुल हे मसाले करत बसा नाही लागत आहे ना. आणि हे बघ बघू शकता तुम्ही, मी काय केलं ना, जे म धनियाच्या ज्या काड्या असतात ना सांबाराच्या धनियाच्या, तर त्या काड्यांना मी इथं घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही एकदा घ्या, एक नंबर भन्नाट अशी रेसिपी होऊन जाते आपली आहे ना. तर ते मी मस्त भाजल्या, एक ते दोन तुकडे मस्त नारळाचे घेतले मी, ओलं नारळ, ते बी मस्त भाजून घ्यायचं आहे. पाच ते सहा मस्त लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अद्रकचे तीन ते चार तुकडे घेतले, ते बी मस्त आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, जास्त आपल्याला काळं कुट्ट करत बसा नाही लागत आहे ना. हेच तर मसाल्याची खासियत आहे. मसाले जर चांगले भाजले गेले ना, बस एक नंबर आपली भाजी होऊन जाते. तर चला आता हे मस्त मिक्सरमधून फिरून घेऊ आपण आहे ना. मसाला ना जास्त बारीक करत बसायची गरज नाही आहे, थोडासा दरदरा असा आपल्याला फिरून घ्यायचा आहे ना. तर तर मित्रांनो चार ते पाच चमच मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल मस्त तपून घ्यायचं आहे. तेल तपल्यानंतर आपण मस्त तडका मारू. बघू शकता तेल तपलं. आता तेल तपल्यानंतर मी आणखीन दोन मस्त मिरच्या घेतल्या आणि एक चमच मस्त मी जिरं टाकलं. जिरं चांगलं तडतडू द्यायला लागलं म्हणजे आपण जो मसाला आपण मिक्सीमधून काढला होता तो मसाला टाकून दिला आहे ना. दोन मिरच्या या साईड टाकल्या, कारण मिरच्याची जे टेस्ट आहे ना ते बी आपल्याला या पनीरमध्ये मस्त लागली पाहिजे. त्यासाठी मी पहिले बी मिरच्या घेतल्या होत्या आणि आता बी मी मस्त मिरच्या दोन घेतल्या आहे ना, कारण थोडंसं मिरच्याचा टेस्ट आला पाहिजे. आणखीन थोडा वायल्या मिरच्याची जी पावडर असते की नाही त्याचा बी मस्त टेस्ट आला पाहिजे, अशासाठी मी ते दोन मिरच्या घेतल्या आहे ना. तर व्यवस्थित हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे स्लो फ्लेमवर, आणि जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत मसाले घालायचे नाही. तर हे बघू शकता मसाल्यानं मस्त तेल सोडलं. तर आत्ता मस्त पहिले चवीनुसार मीठ घालू. एक चमच मीठ टाकलं मी, एक चमच मिरची पावडर टाकली, लाल मिरची पावडर कस्तुरी, आणि एक चमच मस्त हळद टाकली. आणखीन थोडासा कस मी मसाला घेतला इथं, पनीर मसाला, तुम्ही बघू शकता पनीर मसाला घेतला. आता हे चांगले मसाले मस्त आपल्याला फिरून घ्यायचे आहेत, मस्त परतून घ्यायचे आहेत या तेलामध्ये आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर स्लो फ्लेमवरच आपल्याला मसाले फ्राय करावे लागतात बरं. स्लो फ्लेमवर तुम्ही जर म्हणसाल मी स्पीड वाढवतो आणि मसाले भाजतो तर मग काही खरं नाही. थोडीशी मस्त कस्तुरी मेथी टाकली, चांगला स्वाद यासाठी मस्त पनीरमध्ये. तर आता हे मसाले भाजून घेतले आहे ना. तर हे मसाले भाजायची बी एक ट्रिक असते बरं, त्यासाठी ना स्लो फ्लेमवरच आपल्याला मसाले भाजा लागतात. तर हे बघू शकता आता थोडेसे आपल्याला जर वाटत असेल की मसाले लागून राहिले, थोडंसं तेल कमी पडलं याच्यामध्ये आहे की नाही, तर ते तेल कमी पडलं नाही, ते थोडं मसाला ना जोपर्यंत झाला नाही ना तोपर्यंत त्या मसाल्यानं पूर्ण तेल हे शोषून घेतलं होतं. तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी आपल्याला गरम पाणी त्याच्यात ॲड करायचं, एक चम्मच, एक नाही तर दोन चम्मच असं टाकून द्यायचं. आणि हा मसाला परत आपल्याला शिजू द्यायचा आहे मस्त दोन ते तीन मिनिट, ते बी स्लो फ्लेमवर आहे. पहा बघू शकता आता मसाला आपला मस्त तीन मिनिट शिजला. शिजल्यानंतर मसाल्यानं मस्त तेल वेगळ्या साईडला काढून टाकलेलं आहे ना, बघू शकता. आता परत मी त्याच्यातनी थोडासा एक चम्मच, जो मी भाजीचा चम्मच आहे ना, एवढंच चम्मच मी पाणी आणखीन ॲड केलं त्याच्यात. आता डबल हे परत आपल्याला दोन मिनिट शिजू द्यायला लागते. तर आता पहा मस्त तेल सोडलं आपल्या मसाल्यानं. तर आता काय करायचं, पनीर हे त्या मसाल्यात मस्त टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, दोन मिनटासाठी मस्त हे पनीर या मसाल्यात मस्त शिजू द्यायचं आहे ना, ताकी जो मसाला आहे ना तो मस्त पनीरमध्ये आतपर्यंत गेला पाहिजे. त्यासाठी ना दोन मिनटासाठी मस्त मसाल्यातच आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मग नंतर पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी ना थोडं थोडं पाणी ॲड केलं होतं, पण ते व्हिडिओ स्किप झाली होती म्हणून डायरेक्टली लय सारं पाणी असं रस्सा झाला भाजीला आहे ना, थोडं थोडं पाणी ॲड केलं होतं मी, पण ते झालं ते आता जाऊ द्या. तर आता काय करायचं, मस्त उकडी येऊ द्यायची, मस्त फिरून घ्यायचं, मस्त उकडी येऊ द्यायची मस्त स्लो फ्लेमवर. आता मस्त खतखत उकडी येऊ द्यायची.
तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, है ना. तर मित्रांनो, हे पहा थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त जेवढा रस्सा आपल्याला करायचा तुम्ही तुमच्या हिशोबानुसार करू शकता, है ना. तर बघू शकता मित्रांनो, व्यवस्थित मस्त उकळी आली आता भाजीले. तर पहिले आपल्याला असं वाटतं की याच्यामध्ये तेल कमी पडलं आहे ना, पर तेल अजिबात कमी पडलं नव्हतं, कारण ते तेल ना मसाल्यानं पूर्ण असं शोषून घेतलं होतं आहे ना. तर जसं मसाल्यानं तेल सोडल्यानंतर बघू शकता कशी मस्त भन्नाट अशी चमचमीत मस्त तर्री आलेली आहे पनीरवर. तर आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला थोडासा तुकडा ना मस्त बटरचा याच्यात टाकून द्यायचा आहे. आणि आता काय जबरदस्त अशी भन्नाट रेसिपी लागते ना, आहा हा हा, पाना काय एक नंबर अशी चव लागते, एक नंबर. तुम्ही म्हणसान बापरे, आत्मा किडण्या सगळ्यांना खाऊन ना अशा तृप्त होतात ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर. तर बघू शकता भाजी पाहूनच ना तुमच्या तोंडाले पाणी सुटलं असेल भावांनो बहिणीनो, आहे की नाही बरं. तर वरून मस्त धनिया फेकून मारायचा मस्त, आणि धनिया फेकून मारल्यानंतर मस्त चला आता सर्व करू. आणि काय भाजी झाली होती ना, अरे रे अरे एक नंबर. कमी मसाले कमी तेल वापरून मी एक नंबर अशी भन्नाट पनीरची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, रेसिपी एक नंबर खतरनाक झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरोखर रेसिपी जर आवडली असेल ना तर घ्या ना मग खाऊन, कशाला वाट पाहता, काही वाट पाहू नका कोणाची, घ्या खाऊन. तुमचं जर लग्न झालेलं असेल तर दोघं नवरा बायको खा, लग्न जर झालं नसेल तर तुम्ही एकटेच खा, पण घ्या खाऊन, आहे की नाही. एक नंबर अशी मस्त झणझणीत चमचमीत पनीर रेसिपी आपके सामने मैंने पेश की है. तर चला भावांनो बहिणींनो, पटापट बिलकुल लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.